कोणाच्या? नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज बनवायचं आहे मला काळा मसाल्याचं वरण एकदम गावाकडच्या पद्धतीने. चला तर मग कसं बनवायचं आपण पाहूया. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग इथं मी डाळ शिजून घेतलेली आहे. सर्व डाळी छान शिजून घेतल्या. आता मी फोडणी देते आणि मसाल्यामध्ये पण इथे कांदा खोबरं काढून घेतलं आणि टमॅटोची गिरवी, लसणाची पेस्ट. चला कसं बनवायचं तुम्ही पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आणि लसूण असा छान परतून घ्यायचा. लसूण छान परतून झाल्याच्या नंतर आपल्याला मसाले घालायचे. लसूण छान परतून झाला की थोडीशी जिरे मोहरी घालायची. काळ्या मसाल्याच्या वरणामध्ये घातली बी आणि नाही घातली तरी चालते, पण मी घालीत असते. त्यानंतर थोडीशी हळदी पावडर, मसाल्यामध्ये लाल तिखट, मटन मसाला, प्रवीण मसाला आणि काळा मसाल्याचं वरण बनवायचं आहे तर काळा मसाला घालावाच लागतो. हे मसाले आपल्याला छान असे परतून घ्यायचे. आणि तुम्हाला सांगते, हे वरण ज्वारीच्या भाकरीसोबत इतकं छान लागतं ना, तुम्ही पण नक्की एकदा करून पहा. आता ते टमॅटोची गिरवी आणि कांद्या खोबऱ्याची गिरवी घालून देते. ही गिरवी पण आपल्याला छान अशी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. तेल सुटेपर्यंत जर मसाला परतून झाला ना तर थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे खूप छान अशी तरी येते. आणि त्यानंतर आपल्याला जे शिजलेलं वरण असतं ते वरण घालायचं आहे. आणि तुम्हाला वरण कधी पण बनवायचं असेल तर एकदम लालसर मस्त रंग येतो, त्यासाठी थोडंसं पाणी घालायचं मसाल्यामध्ये आणि तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा, म्हणजे खूप छान टेस्ट पण येते आणि दिसायला पण मस्त होतं. त्यानंतर पाणी घालून मस्त वरण मी उकळून घेते. पाणी जितकं आवडेल तितके घालू शकता. आता शेतात जायचं आहे तर मी भरपूर पाणी घालून छान मस्त वरण केलं. चवीनुसार मीठ घालायचं आणि पाहू शकता मस्त पाच मिनिटाच्या नंतर मस्त छान एकदम काळ्या मसाल्याचं झणझणीत गावाकडच्या पद्धतीचं वरण छान रेडी झालं. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण एकदा नक्की करून पहा, खूप छान लागतं. आता आपल्याला नाही का मस्त वरण आणि बाजरीच्या भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरी चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. आणि वास पण इतका मस्त सुगंध येतो ना, आणि सगळ्यांना आमच्या घरी खूप आवडतं. तुम्ही करता का नाही हे पण सांगा मला.
आता ना मी बाया आणि लक्ष्मी आणलेल्या आहेत कामासाठी आणि गाडी आणली होती, पण गाडीतला व्हिडिओ काढला तर तो खूप फ्लॅश आलता, त्यामुळे तो काही घेतला नाही. ऊन होतं त्यामुळे ना आता बरंच ऊन पडलेलं आहे आणि पाऊस अजिबात नाही सध्या आमच्याकडे. आभाळ येतं नुसतं, येईल पाऊस बी जेव्हा यायचा तेव्हा. आता सर्व बऱ्याच जणी आहे आणि आमच्याकडे भरपूर असा रोज आहे, तीनशे रुपये रोज. तर मी पाच ते आठ जणी आलेलो आहे आम्ही. आणि पाऊस असो किंवा नसो पण वातावरण पावसाळ्यामध्ये खूप छान असतं. पावसाळ्यामधलं वातावरण म्हणजे वेगळंच आनंद असतो आणि खूप छान असं वातावरण झालं. आणि म्हटलं आज पाऊस येईनच, काही पाऊस वगैरे काही आलाच नाही. आणि त्यानंतर आम्ही कडीला आलो तर शिवामामाच्या शेळ्या, म्हशी आणि गाई ते मामा नाही का सर संघच ओळतात, म्हणजे ओळायला जातात. पा इकडे बोकड्या, शेळ्या, मेंढ्या आणि म्हैस, बैल सगळं सोबतच असतं त्यांच्या. मामाला म्हटलं की मामा एवढं कसं सांभाळता? ते म्हणले मला सांभाळता येतं, माझ्या ओळखीच्या झाल्या.
तंबाखू खाते. खाऊ नाही तंबाखू.
काहीतरी तलप असतेच कोणाला कोणाला तरी. आणि ह्या आत्याला ना तंबाखू खायची तलप आहे. पा जेवण झालं की ज्याची त्याची तलप जे ते घेऊन बसलेलं आहे. आणि आम्ही म्हटलं की काय करता आत्या, आम्हाला पण द्या. की आत्या म्हणल्या अगं तुम्ही तंबाखू खाऊन खुरपणार नाही पण साऱ्या वावराला चक्कर मारताल, त्यामुळे तुम्ही खाऊ नका. म्हणलं आम्हाला सुपारी तरी द्या, तरी त्यांनी काहीच नाही दिलं. आम्हाला पण खायचं नाही, आम्ही काही खात नाही, पण मजा केली आत्यासोबत. आणि त्यानंतर सगळ्याचं जेवण वगैरे आवरलं आणि परत आम्ही खुरपणी करायला गेलो. आणि पाहू शकता मस्त असं जेवण झाल्याच्या नंतर खूप छान बसतात. त्यानंतर थोडासा थकावा येतो बसल्याच्या नंतर आणि पटपट खुरपणी होते, त्यामुळे जेवण झालं ना थोडासा आराम करतो आम्ही. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, फॉलो करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पहा आमची भाग्यश्रीसाठी लाईक करा, एक कशी तोंड झाकून घेते. Bye bye.